दंडवत प्रणाम भाविकांनो, आज आपण जाणार आहोत ब्रह्मगिरी पर्वतावर आणि पर्वतावर असणारे श्री चक्रस्वामी यांचे स्थान दर्शन करणार आहोत आणि या स्थानाची काय लीळा आहे हेही जाणून घेणार आहोत आणि त्याचबरोबर त्या पर्वताची श्रावण महिन्याची सुंदरता बघणार आहोत. भाविकांनो, ब्रह्मगिरी म्हटले की प्रत्येक महानुभाविकाची आयुष्यात एकदा तरी ब्रह्मगिरी झाली पाहिजे अशी इच्छा असते आणि त्यात पावसाळ्यात स्वर्गात आल्याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही, कारण या दिवसात निसर्ग हा त्याच्या विविधतेने सजलेला असतो, नटलेला असतो. जणू काही भगवंताची ओढ असणाऱ्या भाविकांच्या स्वागतासाठी निसर्ग हा नटून उभा राहिलेला आहे. त्यामुळे भाविकांनो, ह्या व्हिडिओत स्थान दर्शन लीळेची माहिती तर होणारच आहे, तसेच हा व्हिडिओ रोमहर्षक, आनंददायी आणि माहितीपूर्ण होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Skill master Rameshwar ह्या Youtube चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. दंडवत प्रणाम. ब्रह्मगिरीला येण्यासाठी तुम्हाला त्र्यंबकेश्वरला यावे लागेल आणि त्र्यंबकेश्वर नाशिकपासून 30 किलोमीटर अंतर आहे. आता आपण आलो आहोत थेट ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी आणि येथे पार्किंग सुविधा असून 4 व्हीलर पार्किंग 50 रुपये आणि 2 व्हीलर पार्किंग 20 रुपये आहे. पर्वत चढण्यासाठी आपल्याला एकूण 4 किलोमीटरचा प्रवास करावा लागणार आहे. त्यामुळे आम्ही येथे प्रथम नाश्ता करून घेतला आहे. वन विभाग खात्याने एकूण 30 रुपये शुल्क ठेवलेले आहे व लहान मुलांसाठी विना प्रवेश ठेवलेला आहे. पर्वत चढण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचा दगडी पायऱ्यांचा रस्ता केलेला आहे. सुरुवातीचा प्रवास खूपच सोपा आहे, परंतु पर्वत चढण्यासाठी आपल्याला रोजच्या रोज थोडे थोडे चालण्याची सवय असायला हवी. श्रावण महिन्यात नेहमीच पाऊस पडत असतो, त्यामुळे पायऱ्या नेहमी ओल्या असतात आणि पाऊस सारखा चालू असल्यास पायऱ्यांवरून पाणी हे नाल्याप्रमाणे वाहत असते. काही ठिकाणी शेवाळे आलेले असते, त्यामुळे चालताना जपून चालावे, कारण पाय घसरून पडण्याची भीती असते.
तिला अवघड राहते.
रस्त्याने जाताना वेगवेगळे मंदिरेही लागतात. रस्त्यात ठिकठिकाणी खाण्यापिण्याचे स्टॉल लावलेले असतात आणि या ठिकाणी काठ्याही ठेवलेल्या असतात. त्या आपण भाडेतत्वावर किंवा विकत घेऊ शकतो. त्यांचा वापर आपण चढताना किंवा उतरताना आधारासाठी करू शकतो. पुढे गेल्यावर जुन्या काळातील बांधकाम केलेले एक धर्मशाळा लागते. पाऊस चालूच आहे, त्यामुळे चढताना खूपच मजा येत आहे. साधारणतः अर्धा तास चालत आल्यानंतर सुरू होतो चित्तथरारक रोमहर्षक प्रवास. चालताना अगदी जवळून असे धबधबे पाहायला मिळतात. बरेच जण येथे सेल्फी घेण्यास खूपच उत्साही असतात. डाव्या बाजूला असे मनमोहक दृश्य, धबधबे, पर्वत पाहायला मिळतात. येथून वर जाणारा प्रवास खूपच थरारक आहे, त्यामुळे चालण्यासाठी आधारासाठी लोखंडी बॅरिकेड लावलेले आहे, त्याचा वापर करावा. असे आपल्याला एकूण 3 ते 4 टप्पे पार करायचे आहे. रस्ता थोडा रुंद होऊन जातो, त्यामुळे येथे गर्दीही जास्त असते. अशा ठिकाणी चालताना खूपच सावकाश चालावे. वातावरण पावसाचे असले तरीही चालून चालून शरीराची एवढी मेहनत होते की आतूनही घाम आल्याशिवाय राहत नाही. पुढे गेल्यावरती डोंगर पोखरून तयार केलेला रस्ता आणि पायऱ्या कोरलेल्या आहेत. पायऱ्यांचा चढण्याचा प्रवास करताना आपल्याला 60 अंश कोनात चढावं लागते आणि शेवटच्या टप्प्यात 80 अंश कोनात चढावं लागते. त्यामुळे चढताना खूपच मजा येते. पायऱ्या संपल्यानंतर आपण पोहोचलो आहोत डोंगर माथ्यावरती. पायऱ्यांचा प्रवास संपला की समजून जा आपण ब्रह्मगिरी पर्वतावर पोहोचलो आहे. आणि येथे आपल्याला दिसते निसर्गाचे मनमोहक दृश्य, डोंगरांना लागणारे धुक्याचे ढग, सर्वत्र पसरलेला हिरवागार गालिचा, इकडून तिकडून वाहणारी थंडी हवा आणि मन प्रसन्न करणारे वातावरण.
श्रावण महिन्यात डोंगरांना लागलेले ढग आणि तयार झालेले नैसर्गिक धबधबे हे आपल्याला पाहताना मनाला खूपच आनंद देतात. शेवटी आपण आलो आहोत ब्रह्मगिरी पर्वताच्या माथ्यावरती आणि आपल्याला इथून दिसत आहे श्री चक्रस्वामी यांचे मंदिर, जिथे आपल्याला जायचे आहे. चला तर मग जाऊया आपल्या स्वामींच्या दर्शनासाठी. दंडवत प्रणाम. आपल्याला दिसते आहे समोर श्री चक्रस्वामी यांचे चरणांकित स्थान मंदिर. श्रावण महिन्यात वातावरण इतके मस्त असते की असे वाटते आपण पृथ्वीवर नसून जणू काही स्वर्गातच आलो आहोत. येथील झाडांनी सुद्धा हिरवा शालू पांघरलेला आहे असेच वाटते. आता आपण जवळजवळ मंदिरापर्यंत पोहोचलो आहोत. गोदावरीचा उगम आणि स्वामींचे स्थान हे जवळजवळच आहे. आता आपण आलो आहोत श्री चक्रस्वामींच्या स्थानाजवळ. श्री चक्रस्वामी भक्तजनांसोबत जीवोद्धाराचे कार्य करत करत पंचवटी, गंगापूर, अंजनेरी मार्गे त्र्यंबकेश्वर येथे आले. त्र्यंबकेश्वरला जुने महादेवाच्या मंदिरात स्वामींनी विडा वाहिला आणि मग स्वामी गंगाद्वारला आले. गंगाद्वारला स्वामी थोडा वेळ थांबले, डकलेंना शिक्षा पण केले, परंतु गंगाद्वारचे स्थान उपलब्ध नाही आणि स्वामी गंगाद्वारहून ह्या स्थानाकडे आले. स्वामींनी ह्या ठिकाणी भक्तजनांसोबत उंबरे खाल्ली होती, म्हणून ह्या स्थानाला औदुंबरे आरोगना स्थान असे संबोधले जाते. या स्थानाची लीळा अशी आहे की स्वामींचे या ठिकाणी एक दिवसाचे वास्तव्य आहे, म्हणजे हे वसतिस्थान आहे. स्वामी गंगाद्वारहून गौतम ऋषीच्या मळ्याच्या पूर्व बाजूच्या काठावर म्हणजे याच स्थानावरती आश्रयस्थ झाले. भक्तजनांना खूप भूक लागली होती आणि त्यांचा खाण्याचा सीतासामा हे पर्वताच्या खालील धर्मशाळेत ठेवलेला होता, त्यामुळे खाण्यासाठी काहीच नव्हते. त्यावेळी येथे असलेल्या उमराच्या झाडाला खूप सारी उमरे लागलेली होती आणि पिकलेली उमरे खाली पडलेली होती. म्हणून स्वामींनी आज्ञा दिली की हे उमरे वेचून खा. मग भक्तजनांनी सर्व उमरे गोळा करून मोठा ढीग केला. स्वामींनी त्यातून एक उंबर खाऊन प्रसाद केला आणि मग भक्तजनांनी पोटभर उमरे खाल्ली.
नंतर स्वामी भक्तांना म्हणाले की आता खाणे बस करा, नाहीतर पोट दुखेल. असे म्हटल्यावर सर्वांनी खाणे बंद केले आणि स्वामी आणि भक्त पुन्हा परतीच्या प्रवासाला लागले. हे स्थान पर्वतावर असल्यामुळे येथे अत्यावश्यक सुविधांचा अभाव आहे, जसे की लाईटची सोय, पावसाचे दिवस असल्यामुळे दंडवत घालण्यास कोरड्या जागेचा अभाव, हातपाय सवळे करण्यास पाण्याची सुविधा. परंतु असे असूनही स्वामींच्या दर्शनाची ओढ असणाऱ्या भाविकांसाठी ह्या गोष्टी काही महत्त्वाच्या नाही आणि ते त्यांचा विडा अवसर आणि उपहार स्वामींना दाखवतात आणि एखादा कपडा अंथरून स्वामींना दंडवत घालतात आणि स्वामींचे दर्शन झाल्यामुळे स्वतःला धन्य समजतात.
दायंबाचा कढी भात प्रभू तुम्ही आदराने सेविला, दुधी करंटा बाई साचा पाणी भात हो जेविला. दायंबाचा कढी भात प्रभू तुम्ही आदराने सेविला, दुधी करंटी बाई साचा पाणी भात हो जेविला. कनक पुष्प साधाची म्हणून स्वीकरी रिंगणीचे फुले, भाव पुष्प श्री चक्रधरामी चरणी अर्पियले, चरणी अर्पियले. भाव भोळा घेऊन स्वामी दारी तुझ्या मी आलो, भाव पुष्प श्री चक्रधरामी चरणी अर्पियले, चरणी अर्पियले. कनिष्ठ सेवा.
या ठिकाणी गोदावरी नदीचा उगम झाला आहे आणि गंगा तीराने भ्रमण करण्याची सुरुवात सुद्धा ह्याच ठिकाणाहून झालेली आहे. मंडळी, ब्रह्मगिरी पर्वतावर स्वामींच्या अजूनही काही लीळा आहे, जसे की गंगाद्वारला डकलेंना कोलाई मातेच्या बेंबीत बोट घातल्याबद्दल शिक्षापन करणे, गौतम ऋषींची शेती दाखवणे, भक्तजनांना दिव्य दृष्टी देऊन मुंबईचा अरबी समुद्र दाखवणे. परंतु मंडळी, ही सर्व स्थाने आपल्याला दर्शनासाठी उपलब्ध नाहीत. तर मग मंडळी, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये येथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यात तुम्हाला श्री चक्रस्वामी यांचे स्थान दर्शन होईल, त्याचबरोबर त्या स्थानाची लीळाही ऐकायला मिळेल. जाता जाता एक विनंती भाविकांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला अगदी माहितीपूर्ण वाटला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि अशीच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Skill master ह्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. दंडवत प्रणाम.